पुण्यातल्या कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीनं बाल न्यायमंडळामध्ये निबंध सादर केलाय. रस्त्यावरचा अपघात आणि त्यावरच्या उपाययोजना या विषयावर आरोपीनं 300 शब्दांचा एक निबंध सादर केलाय आणि या आरोपीची जामिनावर सुटका करण्यासाठी बाल न्याय मंडळानं काही अटी घालून दिलेल्या होत्या आणि त्यातली निबंध ही एक अट होती. आता अजूनही 2 अटींची पूर्तता बाकी आहे आणि त्यानुसार मुलाला रस्ते सुरक्षा या विषयामध्ये परिवहन विभागासोबत कामही करावं लागणार आहे. तसंच ससून हॉस्पिटलमध्ये मानसिक समुपदेशन घेणं सुद्धा अनिवार्य आहे आणि त्या दृष्टीनं बाल न्याय मंडळ संबंधित विभागांना पुढचे निर्देश देणार आहे. या दुर्घटनेनंतर महिनाभरातच हायकोर्टाच्या आदेशानंतर या मुलाची सुटका करण्यात आलेली आहे. अत्यंत धक्कादायक अशी ही घटना पुण्यामधली होती. कल्याणीनगर अपघात प्रकरणातला हा अल्पवयीन आरोपी आहे, मात्र बाल न्याय मंडळानं त्याला शिक्षा दिली होती आणि यामध्ये निबंध सादर करावा असं सुद्धा एक शिक्षेचं स्वरूप होतं आणि त्यानुसार रस्त्यावरील अपघात आणि त्यावरच्या उपाययोजना या विषयावर या आरोपीनं 300 शब्दांचा एक निबंध सादर केलेला आहे, जो अपराध त्यानं स्वतः केलेला आहे. तर या आरोपीची जामिनावर सुटका करण्यासाठी बाल न्याय मंडळानं ह्या अटी घालून दिलेल्या होत्या आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्या बरोबर आहेत. अरुण, खरं तर आश्चर्य वाटतंय, रस्त्यावरच्या अपघात आणि त्यावरच्या उपाययोजना या विषयावर आरोपीनं 300 शब्दांचा हा निबंध सादर केला, अजून त्याला 2 अटींची पूर्तता करायची आहे. काय हे नेमकं सगळं आहे?
मुळात हे प्रकरण बाल न्याय मंडळामध्ये आहे. अल्पवयीन आरोपी असल्या कारणानं याबाबतचे निकाल किंवा निवाड हे बाल न्याय मंडळात होत असतात. पहिल्यांदा ज्यावेळेस त्या अल्पवयीन आरोपीला जामीन मंजूर करण्यात आला होता त्याला त्यावेळी काही अटी शर्ती घालण्यात आल्या होत्या, कारण याच्या आरोपीला शिक्षा देता येत नाही आणि म्हणून मग या अटी शर्तींवरती त्याची जामिनावरती मुक्तता करण्यात आली होती. आणि त्यातली एक अट होती की या अल्पवयीन आरोपीनं रस्त्यावरील अपघात आणि त्या संदर्भातील उपाययोजना या विषयावरती 300 शब्दांचा निबंध वजा प्रेझेंटेशन सादर करायचं आहे आणि ते प्रेझेंटेशन किंवा तो निबंध या मुलाच्या वतीने किंवा मुलाने बाल न्याय मंडळात 3 तारखेला सादर केल्याची सूत्रांची माहिती आहे. आता उर्वरित 2 महत्वाच्या आणखी अटी आहेत, त्यातली एक अट आहे की ससून रुग्णालयामध्ये म्हणजे शासकीय हॉस्पिटलमध्ये जाऊन या मुलाने तिथे त्याचं मानसिक समुपदेशन घ्यायचं आहे. आणि तिसरी अट आहे की परिवहन विभागासोबत रस्ते सुरक्षा विषयामध्ये काम करायचं आहे, कोऑर्डिनेट करायचं आहे. तर त्या इतर दोन अटी आहेत, त्याबाबतचे निर्देश आता बाल न्याय मंडळाकडून संबंधित विभागाला दिले जातील आणि पुढची कार्यवाही होणं अपेक्षित आहे.
ठीक, अरुण, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.